याच लेक्चरमध्ये मी तुम्हाला कव्हर करून देतो. एक rajyaseva प्रिलिमची तयारी करणारे पोरं आणि कंबाईनचा तयारी करणारे पोरं आजकाल सगळे एकत्रच झालेले आहेत. असं वेगवेगळे कोणी आपल्या एम पी सीत कल्चर नाही आहे की राज्यसेवावाले फक्त राज्यसेवाच करतात आणि कंबाईनवाले फक्त कंबाईन करतात. कंबाईनवाले सुद्धा राज्यसेवेच्या प्रीचा फॉर्म भरतात. त्यांचं एकच स्वप्न असतं, ॲटलिस्ट प्री तर देऊन येऊ, तेवढी प्रॅक्टिस तर होऊन जाईल, ठीक आहे, तेवढी प्रॅक्टिस तर होऊन जाईल, हा एक विचार मनामध्ये येतोच. तर हा जो विचार करणारे विद्यार्थी आहेत, ओके, अशा विद्यार्थ्यांसाठी माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही एक वर्षापासून अभ्यास करताय, तसं तर कंबाईनच्या लोकांना तर चौदा महिन्यापासून परीक्षाच नाही आहेत, अजून नोटिफिकेशनच पडलं नाही आहे. आणि rajyaseva ओके शिवनापाणी खेळते आपल्यासोबत, <laughs> rajyaseva काय करते, शिवनापाणीच खेळते आपल्यासोबत. आणि जेव्हापासून मी हा ॲप सुरू केलेला आहे, ह्या ॲप सुरू केल्यापासून अजून ॲड आलीच नाही आहे. त्याच्यामुळे माझं एकच म्हणणं आहे की तरीसुद्धा बरेचसे विद्यार्थी माझ्यासोबत जुळलेत. तर जे विद्यार्थी तयारी करतायत त्यांचा अभ्यास आहे, जे स्वतःला म्हणतायत की सर आमचा अभ्यास झालेला आहे, एकदा दोनदा तीनदा रिडिंग झालेलं आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना इतिहास, ओके, भूगोल, अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र या चार विषयांचा ज्यांना परिपूर्ण अभ्यास झालेला आहे असं वाटतंय, परंतु रिव्हिजन झालेली नाही आहे, ओके, रिव्हिजनचा तपास नाही, बरं रिव्हिजन झाली जरी असली तरी रिव्हिजन आम्ही करतोय किती आम्हालाच कळत नाही आहे, असं जर तुमच्यासोबत होत असेल तर तुमच्यासाठी ही सगळ्यात बेस्ट बॅच असली असणार आहे. मला तरी वाटतं की ही बॅच तुमच्यासाठी एक युनिक आहे. तुम्ही असं टेन्शन घेऊ नका की अरे सर आहे तर ठीक आहे पण हे कुठं भेटेल. तर बघा एक सिम्पल आहे, पोलीस खात्यातल्या लोकांनी मला guruji नाव दिलं होतं, खरं तर तुम्ही लोकांनी दिलं नव्हतं. म्हणजे एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी जे माझे पोलीस लोक आहेत ज्यांना मी गेल्या तेरा वर्षापासून शिकवतोय, मी ॲक्च्युली पोलिसांचाच शिक्षक आहे खरं तर, तर मी त्यांना जे शिकवतोय तर ते शिकवत असताना त्यांनी मला guruji नाव दिलं. तर हा एक प्लॅटफॉर्म मी सुरू केला, ओके, त्याच्यामध्ये उद्देश हाच होता की पोलीस खात्याला शिकवायचं, परंतु सा side by side me M P सीचे पण क्लासेस घ्यायला सुरुवात केली. एम पी सीमध्ये थोडासा एक एक्सपर्ट व्हायला लागलो. तर एक साधारणतः एक वर्षापूर्वी मी हा एक प्लॅटफॉर्म सुरू केला होता माझा, आणि बरेचसे नॅशनल लेवलवरचे जे प्लॅटफॉर्म आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा काम केलं होतं. तर कुठेतरी एक खंत जाणवत होती की पोरांची रिव्हिजन होत नाही, पोरगं माझ्याकडे येतं एक बॅच जॉईन करते, पण बॅच जॉईन केल्यानंतर काय पुढं काय त्याचं, ओके, पुढं काय त्याला परत बोलायचं का नवीन बॅचसाठी, परत पोरगं येणार नाही. आता काही काही लोक मोठ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती आहेत, तिथं त्यांनी आठ आठ हजार बारा बारा पंधरा पंधरा हजार रुपये भरून बॅचेस लावलेले आहेत. मग ते पोरगं काय म्हणतं, सर आम्ही ऑलरेडी पैसे भरलेत, आता आम्हाला परत तुमची बॅच नाही घ्यायची वगैरे वगैरे, असं त्यांचं चालू असतं. तर ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. त्याच्यासाठी एक मी marathon बॅच या ठिकाणी डायरेक्ट लॉन्च करतोय, marathon नावानेच करतोय. माझं चाललं होतं की राजपथ नावाने करायचं, पण marathon नावानेच करतोय. ही जी बॅच आहे ना, ही बॅच पंचवीस ऑगस्टपासून स्टार्ट होणार होती, पण आता ती सत्तावीस ऑगस्टपासून सॉरी सत्तावीस जुलैपासून स्टार्ट होते, पंचवीस ऑगस्टसाठी.
पंचवीस ऑगस्टसाठी ती सत्तावीस जुलैपासून स्टार्ट होती. पण पंचवीस ऑगस्टसोबत माझं टार्गेट कंबाईनच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा आहे, म्हणजे कंबाईनच्या सुद्धा विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये तयारी करावी आणि जो पार्ट राज्यसेवेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आहे तो पार्ट मी त्या राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांना सेपरेटली लवकरात लवकर देऊन देईल. ठीक आहे. आता ही बॅच जी असणार आहे ना, ह्या बॅचचं नक्की वैशिष्ट्य काय असणार आहे ते समजून घ्या. तर बघा, मी यामध्ये काय कंप्लीट करणार आहे, तर यामध्ये मी कंप्लीट करणार आहे तुमचा जॉग्राफी. सगळ्यात पहिलं तर जॉग्राफीवरती माझा फोकस राहील, ज्याच्यामध्ये वर्ल्ड, इंडिया आणि महाराष्ट्र हे तीन घटक मला तुम्हाला शिकवायचे. बरं, आता हे कसं राहील, आता शिकवायला मी एकटाच असणार आहे, दुसरं कोणी नसणार आहे. हे कसं राहील तर तुम्हाला रोज चार तास, ओके, रोज चार तास तुमची उजळणी चालणार आहे. मग तुम्ही दिवसभर किती अभ्यास करा, चोवीस तासातले मला चार तास द्या फक्त. तुम्ही इमानदारीने सांगतो, चोवीस तासातले मला चार तास द्या. मी या चार तासामध्ये तुम्हाला जर मी सलग एक तीस दिवस घेऊन बसलो तर तुम्हाला एक लक्षात येईल जाईल की तीस दिवसात आपला स्टॅमिना भारी आहे की guruji चा स्टॅमिना भारी आहे. आणि तसंही मला पोट्ट्यांना पिळायला आवडतं, मी सुट्टी नाही देत कुणाला, आलं लक्षात. तर चार तास तुमची उजळणी चालेल आणि तीस दिवस ती तुमची राहील. आणि असं नाही की तीस दिवसानंतर ही बॅच संपेल, नाही, लगेच दुसरी बॅच सुरू होऊन जाईल. कारण की काही विद्यार्थी असतात की ज्यांना लाईव्हच पाहिजे असतं, काही विद्यार्थ्यांना रेकॉर्डेड नको आहे, ते म्हणतात सर दुसरी बॅच सुरू करा, आम्ही त्यावेळेस लाईव्ह लाईव्ह येतो. तर ही दर महिन्याला एक बॅच राहील. म्हणजे असं समजून चला की ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की उजळणी करायची, चला सरांकडे, तर बिंदास या. हे चार विषय तुम्हाला शंभर टक्के भेटतील, वर्ल्ड जॉग्राफी, इंडियन जॉग्राफी आणि महाराष्ट्र जॉग्राफी. तसंच पॉलिटी अँड पंचायत राज असे दोन्ही घटक तुम्हाला मिळतील. याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण पॉलिटीचे जे काही बारा भाग सॉरी बावीस भाग आहेत, तसं तर पंचवीस आहेत, हे पंचवीसचे पंचवीस भाग आणि पंचायत राजचे आपले पंचायत राज इन्स्टिट्यूशन आणि जे काही आपली स्थानिक स्वराज्य संस्था आहे म्हणजे महानगरपालिका वगैरे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पंचायत राजमध्ये इथे भेटून जातील. हिस्ट्रीमध्ये पूर्ण India, okay, India world sorry world नाही आपल्याला, इंडिया, महाराष्ट्र, राज्यसेवावाल्यांसाठी अँशंट आणि मेडिवलचं एक लेक्चर होईल किंवा एक किंवा दोन लेक्चर्स होतील, पण ते शॉर्टमध्ये होतील, मी आधीच सांगतो, कारण की राज्यसेवेला सुद्धा कधी कधी अँशंट आणि मेडिवल जास्त टार्गेट होत नाही. ठीक आहे. आणि समाजसुधारकाचा पार्ट या ठिकाणी कव्हर होईल. जे काही समाजसुधारक आहेत एक तीस पस्तीस, त्यातल्या समाजसुधारकांचा एक डाटा या ठिकाणी तुम्हाला कलेक्टिव्हली भेटून जाईल. आता तुम्ही म्हणाल सर फक्त शिकायचं आहे का, तर सोबत सोबत आम्ही प्रश्न पण देण्याचा प्लॅनिंग बनवतोय. म्हणजे माझी एक टीम आहे, आता मी थोडं पुण्यात पण टीम वर्कआउट करतोय, म्हणजे मी पुण्याचाच आहे पण नागपूरमध्ये राहतोय, पण माझी जी टीम आहे मी आता पुण्यात सेट करतोय, कारण की पुण्याच्या टीमला एक थोडासा एक टीम म्हणजे लई मोठी टीम नाही हो, आमचा मॅनेजरच, तुम्हाला माहिती आहे आता आमच्या मॅनेजरची सगळी स्टोरी. ओके, फक्त त्या मॅनेजरचं नाव सांगणं बाकी आहे.
राईट. तो मॅनेजर असा विचित्र प्राणी आमचा की बस, ओके, पण मला सापडलेला हिरा आहे, त्यामुळे त्याला काय बोलू नका बिचाऱ्याला. तर मॅनेजरनी सगळी व्हिडिओ मॅड विशेष म्हणजे ही बॅचची पूर्ण जबाबदारी मॅनेजरनी उचलली माहिती आहे. ओके, म्हणजे मला अभिमान आहे त्या मॅनेजरचा आमच्या, त्यांनी अख्खा विडा उचलला, म्हणजे मी करतो, चला तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही फक्त शिकवायला उभं राहा, तुम्ही फक्त शिकवायला उभं राहा, मी करतो सगळी बॅच. म्हणजे तो पण लय सिरियस आहे, देते काय एम पी सी काय माहिती, <laughs> एम पी सी द्यायला लागले विचार करते काय काय माहिती नाही, पण आहे जरा आजकाल लय सिरियस झाले. तर इकॉनॉमिक्स हा चौथा विषय. आता जॉग्राफीचं तुम्हाला पूर्वपरीक्षेला किती कंटेंट येतात तुम्हाला बघा, जॉग्राफीचे दहा प्रश्न येतात, पण राज्यसेवेला पंधरा पण येतात, प्रीला दहा प्रश्न, पॉलिटीचे तुम्हाला पंधरा प्रश्न येतात किंवा कधी कधी दहा प्रश्न पण येतात, हिस्ट्रीचे तुम्हाला एक दहा प्रश्न येतात आणि इकॉनॉमिक्सचे तुम्हाला एक पंधरा प्रश्न येतात. तर पंधरा दोन तीस चाळीस पन्नास, म्हणजे पन्नास मार्काचा जो वेटेज आहे हा पन्नास मार्काचा वेटेज मी तुमचा या बॅचमध्ये कव्हर करणार आहे. आता खरं सांगायचं तर kiran guruji प्लॅटफॉर्म जो आहे, या kiran guruji प्लॅटफॉर्मवरती मी हे चार माझे विषय आहेत ते शिकवतोय. बाकीचे चांगले चांगले एज्युकेटर जर स्वतःहून माझ्याशी जुळले तर काहीच प्रॉब्लेम नाही. बाकीचे एज्युकेटर्सला पण मी दोन तीन जणांना सांगितलं होतं, परंतु त्यांना ह्या अशा कन्सेप्ट जरा डोक्याच्या वरून गेल्यासारखे वाटतात आणि त्यांना वाटतं की अयो सर आपण सगळा भारी भारी कंटेंट त्यांना द्यायचा, मग पोरं आमच्याकडे येतीलच कसे किंवा काय. तर बघा माझी थिंकिंग वेगळी आहे तुमच्याबद्दलची. मी विद्यार्थ्यांना आणि मी माझ्या प्लॅटफॉर्मला एक बिझनेस म्हणून कधी पाहिलाच नाही, मला हे एक हॉबी म्हणून मला आवडतो. ठीक आहे, मी पण हाच विचार करतो प्लॅटफॉर्म चालवायचा आहे तर आपल्याला थोडासा फार जे आपण म्हणतो की इन्कम आला पाहिजे, तर जेवढा गरजेचा आहे तेवढा आला पण पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही काही फीस पण ठेवलेली आहे. जर हे फ्री दिलं तर त्याची व्हॅल्यू खरंच राहणार नाही. पोरगं येतात, आता मी मध्ये बारा बारा तासाचे लेक्चर घेतले होते, सहा सहा तासाचे लेक्चर येतात. ओके, पोरं येतात, मसोबाला निवद दाखवल्यासारखं दाखवतात, दोन तीन मिनटं बसतात आणि लगेच दुसरीकडे गाणे बघायला जातात. तर हे मला ते पटत नाही थोडंसं, त्याच्यामुळे मी असा विचार केला की आपण ह्या कं ओके ह्या फी बॅचला थोडीशी मॉडर्नाइज बॅच बनवू. मॅनेजरला माझे व्ह्यू सांगितले, ओके मॅनेजरला माझे व्ह्यू सांगितले, मॅनेजरला व्ह्यू थोडेसे पटले, त्याचे व्ह्यू मला पण काही पटले आणि मग आम्ही ही बॅच पूर्णपणे दोघांनी गेले दोन आठवडे आम्ही ही बॅच फक्त डिझाईन करतोय. आणि शेवटी आज त्यांनी मला पी पी टी पाठवली आणि त्याला मी म्हणलं आज जॉग्राफीच्या लेक्चरमध्येच मी टाकतो, मी आता हे वेगळे कंटेंट आणि वेगळं परत लेक्चरचा तामझाम करत नाही बसत, तेवढा वेळ नाही आहे. तर आपण रात्रीच ही बॅच आज रात्री, ओके ऐतिहासिक बॅच लॉन्चिंग, की जे ऐतिहासिक बॅच लॉन्चिंग रात्रीच्या बारा वाजता होती असं समजून चला. तर पन्नास मार्काचा जो कंटेंट आहे हा पन्नास मार्काचा कंटेंट तुम्हाला या ठिकाणी रिवाईज होणार आहे. मी परत एकदा सांगतो, इथं उजळणी होणार आहे, पण उजळणी अशी होणार आहे की ज्यामध्ये ओके ज्यामध्ये दररोज चार तास, दररोज चार तास मोजून चार तास, कधी कधी याच्यातमध्ये मला हुकी आली तर मी पाच तास पण घ्यायला बसलोय, आणखी जर हुकी आली तर सहा तास पण घ्यायला बसलोय.
दुसरी गोष्ट म्हणजे एकही दिवस सुट्टी नाही, सुट्टी नाही आहे हे विसर हे विसरायचं नाही. म्हणजे रविवार आहे सर मला धुनी धुवायच्यात, रविवार आहे सर ओके मला भांडी घासायच्यात, रविवार आहे सर आईबाप म्हणायला लागले काय कराट्या नुसता मोबाईलवर बसलाय, ओके जरा थोडा घरात काम कर, फक्त असं. आणि एक सायकोलॉजिकली तुम्ही बनवलेली आहे की रविवारच्या दिवशी मला सुट्टीच घ्यायची, तर इथं रविवारची सुट्टी भेटणार नाही. इव्हन मी सुद्धा कुठं पुण्या बिण्याला इकडं तिकडे फिरणार नाही, कारण की कंटिन्यू मला ते ह्या बॅचवरती काम करायचं. आणि हे यासाठी हा एक हा प्रकारचा हट्ट आहे की मला पोरांना कॉन्फिडन्स द्यायचा आहे की जर तुम्ही तीस दिवस स्वतःला दिले, तीस दिवसाचा जर तुम्ही अभ्यास केला तर तीस दिवसात तुमचा उजळणी करण्याची तुम्हाला सवय लावून जाते. मी सुद्धा माझ्या राईड वगैरे सगळ्या थांबवणार आहेत, तसंही पाऊस पडतोय ओके, त्याच्यामुळे मी पण राईडला कुठं जात नाही. विदर्भात खूप साऱ्या गोष्टी फिरण्यासाठी आहेत, मलाही आवडतं फिरायला, परंतु पाऊसच बदाबदा पडतो राव इथं, कधी येतो ओके. सकाळी असं वाटतं की पाऊस नसेल, दुपारी येतो, दुपारी ऊन, रात्री थंडी, तिन्ही ऋतू एकाच दिवशी. तर असो, तर रविवारच्या दिवशी तुमचे लेक्चर्स होतील. कदाचित रविवारच्या दिवशी माझं जर तुमच्यावर लय प्रेम उतू गेलं, जे की जातच कधी कधी शनिवार रविवार, जर माझं जर कधी प्रेम उतू गेलं तर कदाचित इथं आठ आठ तासाचे सुद्धा लेक्चर होतील. आता लेक्चरचा जो टायमिंग आहे हे चार तास कधी, तर लेक्चरचा टायमिंग दुपारी आमचा प्लॅनिंग चालला आहे दोन ते सायंकाळी सहापर्यंत घ्यायचा. आता काही जॉबवाले म्हणतात की सर रात्री सहा ते रात्री दहापर्यंत घ्या, परंतु तसं मला करता येणार नाही, माझे पोलीस खात्यातले लोक माझ्या इथं येऊन बसतील, ठीक आहे, तर तसं जमणार नाही. आलं लक्षात, तसं जमणार नाही. काही लोक असे म्हणतात सर सकाळी आठ ते बारा घ्या, ते पण मला जमणार नाही, सकाळी सकाळचे संग्राम बॅचवाले तलवारीच काढतील. त्याच्यामुळं जो आयडियल टायमिंग आहे जिथं तुम्हाला झोपा लागतात आणि जिथं तुम्हाला बिलकुल अभ्यास करावा असं वाटत नाही, तिथं तुमचा अभ्यास होतही नाही, असा टायमिंग म्हणजे दोन ते सहा. कारण की एक वाजता तुम्ही खाता, अडीच वाजेपर्यंत पेंगता, तीन वाजता कसं बसं उठता, तिथं पण तुम्ही डुलक्या मारता किंवा ती काय करते ते बघता, बरोबर. आणि चार पाच वाजता तुम्हाला तलप येते चहाची, तिथं पण तुम्ही टाइमपास करता. सहा वाजता परत तुम्हाला अभ्यासाला बसावं असं वाटतं, ते पर्यंत लगेच साडेआठ वाजेपर्यंत तुमचा भुका पण लागलेल्या असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी मी अनुभवलेल्या आहेत, ह्या तुमच्याच एज ग्रुपमधनं मी पण गेलेलो आहे. त्याच्यामुळे मी ठरवलं की आपलं दोन ते सहापर्यंत आपण मस्तपैकी काय करू शकतो, आरामशीर बॅच घेऊ शकतो दोन ते सहाची. म्हणजे जरी सपोज मलाही झोप यायला लागते कधी कधी, मी पण असं एकदम जांभळ्या दिल्यासारखं जर झालं तर माझ्याकडं इलाज आहे माझा, मी बऱ्याचशा लोकांना ब्लॅक कॉफी पित राहतो, हे माझा इलाज आहे. मग त्याच्यावर कधी मी काय नाही, आता तुम्ही तिकडं काय करता I don't know. तर हा एक माझा विचार चाललेला आहे, त्याच्यामुळे दररोज चार तास हा राहील, तर टायमिंग तुम्हाला एवढा लागला. पस्तीस दिवसांची बॅच आमच्या मॅनेजरची हट मॅनेजरचा हट्ट आहे बरं. मी म्हणलो तर त्याला पंचवीस दिवसाची कर, तो म्हणला नाही नाही सर तुम्ही जास्त शिकवता म्हणे, थोडंसं डिटेलमध्ये, तुमच्याकडनं कधी टायमिंग फॉलो होत नाही. ओके, तुम्ही किती प्रयत्न केला तरी तुम्ही कधी टायमिंगवर जात नाही, त्याच्यापेक्षा पस्तीस दिवसाची करा, दहा दिवस तुम्ही एक्स्ट्रा शिकवा, फरक नाही पडत, पोरं समजून घेतात. मग त्याला म्हणलं अरे राज्यसेवेची एक्झाम आहे, तर त्यांनी मला एक छान सल्ला दिला, म्हणे कोण राज्यसेवेची तयारी करते म्हणे सर.
कंबाईनचा पण फॉर्म भरणारच ना. आणि जर राज्यसेवेची तयारी करताय तरी तो वर्षभर तर अभ्यास करताच ना. मग राज्यसेवेचे कंटेंटमध्ये लवकर घ्या आणि कंबाईनचे कंटेंट जे आहेत थोडेसे राज्यसेवेच्या हिशोबानं ते तुमचे चालवा. फक्त राज्यसेवेची ज्यावेळेस एक्झाम होईल त्या दिवशी थोडंसं आपण पुढं मागं करूया म्हणे. पूर्ण झालेल्या अभ्यासक्रमावरती पी वाय क्यूचे प्रश्न पण आपण घ्यायचा प्रयत्न करू. म्हणजे थोडेसे डिटेलमध्ये घेण्याचा प्रयत्न नाही करणार, म्हणजे सगळेचे सगळे प्रश्न जसे आपण सिरीजला घेतले होते, पण तुम्हाला अंदाज येऊन जाईल की हां असा असा एरिया आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल एक प्रकरण आहे, तर या प्रकरणावरती किती अस्पेक्ट्स येतात, या प्रकरणावरती किती अँगल्स आहेत क्वेश्चन्सचे जिथे येऊ शकतात, हे सगळे क्वेश्चन्सचे अँगल्स पी वाय क्यूवरनं आपल्याला क्लिअर होतात. आणि आपण त्या अँगलवरती जास्त भर देऊ, कारण की पी वाय क्यू रिपीट होतात हे तर तुम्हाला लक्षात आलंच असेल. ठीक आहे, पी वाय क्यू रिपीट होतात तर प्रत्येक प्रकरणातनं एक चार ते सहा अँगल असतात, ते चार ते सहा अँगल आपण सगळे कव्हर करणार आहोत. अख्खं घासून पुसून नाही, नाही तर तुम्ही म्हणले सर देशले सरांचं सगळं पुस्तक घासून पुसून घेताय काय, तसं नाही होत. तिथं फक्त बेसिक कन्सेप्ट आपल्याला घ्यायच्यात. ओके, सगळा डाटाचा डाटा असा उचलायचा नसतो आणि ते डोक्यात बसत पण नाही. तुम्ही एवढे हुशार नाहीत की ते तुम्ही पूर्णच्या पूर्ण अगदी रवंतच कराल, मनन कराल, चिंतन कराल, अगदी ज्ञानी महाराजांसारखे तुम्ही तिथं परीक्षा द्यायला जाल, तर तसं नाही. माझ्या क्लासमध्ये अजून तर असं कोणी मला भेटला नाही की त्यांनी मी आज शिकवलं आणि दुसऱ्या दिवशी सगळं पाठ असलं, असं कोणी भेटलं नाही. एकच होता ज्ञानेंद्र तिवारी, जो महाराष्ट्रात पहिला आला होता माझ्या क्लासचा, त्या पठ्ठ्याने करून दाखवलं होतं. मी ज्ञानेंद्र तिवारीचं नाव खरंच घेतो, महाराष्ट्रातून तो पहिला आला होता पी एस आयमध्ये, माझ्या क्लासचं पहिलं सिलेक्शन होतं जे महाराष्ट्रातून, त्याच्याचमुळे मी फेमस झालो खरं तर, की अचानक माझ्या क्लासचा, कारण की त्याची सवय होती. तो तीन वर्ष फक्त तेच काम करत होता. ओके, तीन वर्ष फक्त त्याचं एकच काम होतं. मी आज शिकवलं, दुसऱ्या दिवशी पाठांतर, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी त्याला काही विचारलं, त्यांनी एकोणपन्नास वेळा रिव्हिजन केली होती. ठीक आहे, एकोणपन्नास वेळा त्यांनी काय केली होती, रिव्हिजन केली होती. त्याच्यामुळं ह्या बेसिक गोष्टी लक्षात ठेवा. तुम्ही किती वेळा रिव्हिजन केली, आपलं चार वेळा पण वाचणं होत नाही. म्हणून माझं एकच म्हणणं आहे, उजळणी करा. उजळणी केल्याशिवाय तुमचं हे बेसिक गोष्टी होणार नाहीत. मग राज्यशास्त्र, इतिहास, भूगोल आणि अर्थशास्त्र या चार विषयांचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. आता येऊ आपण फीजवर. बऱ्याचशा लोकांचं म्हणणं होतं की फीज आम्हाला परवडेबल अशी ठेवा. तर तुम्हाला पस्तीस दिवस मला शिकवायचं आहे, ते डेली चार तास शिकवायचं आहे, म्हणजे ऑन अन ॲव्हरेज तुम्हाला मला शंभर तासापेक्षा जास्त शिकवायचं आहे. तर त्याच्यानुसार मी ही फीज सेट केलेली आहे बाबांनो. तसं तर फीज ही तुमची नऊशे नव्याण्णव आहे. आमचा मॅनेजर नऊशे नव्याण्णवला सोडतच नव्हता. मग त्याला म्हणलं ठीक आहे नऊशे नव्याण्णव तू ठेव तुझ्या पद्धतीनं, मी माझ्या पद्धतीची ठेवतो. मग त्याच्यासाठी आम्ही स्पेशल ऑफर ठेवलेली आहे आणि ही ऑफर फक्त मी परत एकदा सांगतो एक जुलैपर्यंतच, ठीक आहे, एक एकतीस जुलैपर्यंत आहे, सॉरी एक जुलै नाही एकतीस जुलैपर्यंत. आता हे थोडंसं मॅनेजरचं पण मी ऐकलं, एकतीस जुलैपर्यंत आपण ऑफर घेऊ, म्हणजे जे सिरियस कॅन्डिडेट आहे ते या ठिकाणी पटापट येतील. आता तुम्ही म्हणाल की सर बॅचच नाही दिसत, काही काही लोक जाऊन फिरून पण आले असतील, तर काळजी करू नका, बॅच उद्या सकाळी लाईव्ह होईल. आता बॅच लाईव्ह होणार नाही. आता फक्त तुम्हाला ही माहिती दिली, ही माहिती तुम्हाला उद्या सिस्टमॅटिकली येईल. पाचशे नव्याण्णव रुपयेमध्ये म्हणजे तुम्ही असं समजून चला की दोन महिन्याचं जे मोबाईलचं रिचार्ज राहते त्यामध्ये, किंवा पाचशे नव्याण्णव काही विद्यार्थ्यांसाठी कदाचित महागही असतील, I am very sorry for that, पण काही विद्यार्थ्यांसाठी ही नॉर्मल जर फीज असेल म्हणजे अफोर्डेबल असेल तर मोस्ट welcome. पाचशे नव्याण्णव रुपयेमध्ये तुम्हाला मी पस्तीस दिवस चार तास डेली, माझा प्रयत्न हाच असेल, जर समजा काही झालं किंवा काही तब्येत खराब झाली किंवा काय झालं तर जो दिवस आपण कमी होतोय तो आपण रविवारी भरून काढू, पण काढू, पण सुट्टी द्यायची नाही एवढं लक्षात ठेवायचं. तर तिथं तुम्हाला मला फक्त एक कॉन्फिडन्स द्यायचा की तुम्ही सगळं करू शकता, तुम्ही अचीव करू शकता, प्रत्येक गोष्ट तुम्ही अचीव करू शकता. जो राहिलेला सिलेबसचा पार्ट आहे तो सुद्धा तुम्ही कव्हर करू शकता. मला एवढंच फक्त म्हणायचं. ठीक आहे. बेसिकपासून कसं होणार आहे प्रणाली? बेसिकसाठी तू संग्राम बॅचमध्ये ये. <laughs> ठीक आहे. बेसिकसाठी बघा कसं असतं, बेसिक आणि रिव्हिजन याच्यामध्ये फरक आहे. ही बॅच अशा विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांनी हे चार विषय कव्हर केलेले आहेत, त्यांचं हे वाचून झालेलं आहे, अशाच विद्यार्थ्यांनी या. ओके, ज्यांनी मॅथमॅटिक्स रिझनिंग केलंच नाहीये पण हे चार विषय केलेले आहेत त्यांनी या बॅचमध्ये. आणि सपोज समजा तुम्हाला असं वाटलं की नाही सर मला हे बेसिक माहितीच नव्हतं ह्याचं, तर तिथं लाईव्ह मला विचारा की सर ह्याचं थोडंसं जरा एक्सप्लेनेशन करून द्याल का, तर मी देतो, मला काही प्रॉब्लेम नाही. मी असं थोडीच म्हणणार आहे नाही नाही मी नाही देणार, ओके रिव्हिजनची बॅच आहे, रिव्हिजनच्या बॅचमध्ये मी कशाला एवढं डिटेल सांगू, असं नाही आहे. मी अशा मी असाही शिक्षक नाही आहे की मी माझा शिक्षक धर्म सोडेल. ठीक आहे. Yes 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 recorded format, live फॉर्मॅटमध्ये तुम्ही मला प्रश्न विचारू शकता ना, मी त्यासाठी तुम्हाला लाईव्ह म्हणतोय. लाईव्हमध्ये या. आता तुम्ही जर बघा तुमच्यामध्ये काही नग असे पण आहेत की जे बॅचला येतात सुरुवातीच्या चार दिवस रेग्युलर आणि पाचव्या दिवसापासून मग कंटाळा, ए यार नाही मला नाही यायचं, जाऊ दे ना यार आपण नंतर उद्या करू, जाऊ दे ना यार आपण नंतर करू. हे नंतर त्यांच्या आयुष्यात कधी येतच नाही, मग मी कधी त्यांना लाईव्ह भेटतच नाही. मग ते रोणं ते रडत राहतात, मग ते रोणं गात बसायचं की यार सर ते मला समजलंच नाही, तुम्ही आधी शिकून गेले. मग ये ना लाईव्हला, लाईव्हला या आणि लाईव्हमध्ये मला विचारा, तुमची एवढी हौस आहे. आता बघा एक अभिषेक नावाचं पोरगं आहे वर्ध्याचं, ते सोडतच नाही लेकाचं. लाईव्ह म्हणजे लाईव्हच असते, ते फक्त <clears throat> बसलेलंच असते तुंबून की सर लाईव्हच या, मला लाईव्हच शिकायचं आहे. कारण त्याला तो आहे ना एकदम कच्चा आहे, तो एकदम कच्चा आहे, त्याला माहिती आहे लाईव्हमध्ये मला प्रश्न पडतो. एक रुपाली नावाची पोरगी, ती लाईव्ह लेक्चर्स आत्तापर्यंत तिने संग्रामचं एकही लेक्चर सोडलं नाही त्या पोरीनं. का? कारण की तिला माहिती आहे लाईव्ह आपलं आपण कच्चा आहोत ना, तर आपण लाईव्ह आल्यावरच सरांना विचारू शकतो. मग सर कधीही लाईव्ह ते येणार, ते फरक नाही पडत त्या पोरांना, कारण की त्यांना काय असतं ते मला छोट्या छोट्या गोष्टी विचारतात आणि मला ते लय आवडतं.
ते छोट्या छोट्या गोष्टी मला विचारतात, मला भारी वाटतं, असं वाटतं की यार चला हे पोरं, मग मला लक्षात येतं ना. आता सपोज तुम्ही ह्या रिव्हिजन बॅचला आले आणि तुम्हाला एखादी कन्सेप्ट नाही पट म्हणजे नाही समजली, तुम्ही नसती वाचली, तर तुम्ही मला विचारू शकता तिथं. मग ते लाईव्हमध्ये तुम्ही रेकॉर्डेडमध्ये आरामशीर बघणार, ओके ओके शहजादीसारखे आरामशीर उठणार, आरामशीर बॅचला येणार, दोन वाजता येणार, सहा वाजेपर्यंत चार लोकांबरोबर त्या चार तासामध्ये चार ठिकाणी चार चार कॉलवरती तुम्ही चार मित्रांबरोबर गप्पा मारत बसणार, मग तुमची लिंक तुटणार, त्याला मी जबाबदार आहे का? मग सांगा, मी जबाबदार आहे नाही ना. तुम्ही दोन ते सहा घरच्यांना पण सांगायचं do not disturb, disturb केलं तर मी कब्बी फोडल, आधी सांगतो. ओके, आजूबाजूला फिरायचं नाही, बिलकुल इथं आजूबाजूला फिरकायचं नाही. विद्यादान करतो की पी एम, नो प्रॉब्लेम. विद्यादान करण्यासाठीच आता फ्री लेक्चर घेतोय. तू तिकडे येऊन जाऊन आरामशीर विद्यादान कर, कारण की इथं मला पण माझा पूर्ण चार तास वेळ द्यायचा आहे रे बाबा. ठीक आहे, विद्यादान करायला मी रोज तीन तास फ्री घेतोय, तुला कदाचित आता माहिती पडलं असेल. ठीक आहे, विद्यादान हे श्रेष्ठ दान आहे, ते करतच असतोय बाळा मी. ठीक आहे, ओके ओके. पुस्तक वाचलं का एखादं? पुस्तकाच्या दुकानात गेल्यावर पुस्तकवाल्याला हेच विचार, ओके, की मला पुस्तकं देऊन द्या, पैसे घेऊ नका, दान करा, ह्याच्यातनं मला विद्या भेटणार आहे, राईट ना? ह्याच्यातून काय भेटणार आहे मला? विद्या भेटणार आहे, मला ते पुस्तक दान करा, बरोबर. विद्यादान मला पण माहिती आहे, विद्यादान हा एक शब्द खूप छान आहे आणि ते मी बरोबर रोज तीन तास करतो. त्यावेळेस तू कुठं असतो बाळा? मी ज्यावेळेस दान देतो त्यावेळेस हम्म कुठं असतो? उद्यापासून त्या दानाच्या वेळेस येत जा. उद्या सकाळी सव्वा आठ वाजता, रात्री साडेसात वाजता आणि रात्री अकरा वाजता तिथं विद्यादान जोरदार चालू असतं. हां, ठीक आहे, चला. संग्राम बॅच अशा विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांचा विद्यार्थ्यांचा बेसिक खूप शून्य आहे, बेसिक झिरो आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी संग्राम बॅच आहे. ठीक आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी काय संग्राम बॅच आहे. तर संग्राम बॅच मध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी मिळतील. ठीक आहे, संग्राम बॅचमध्ये काय आहे डिटेलमध्ये?
बॅच तुम्हाला मिळते. बघा, ही जी डिटेल बॅच आहे ना संग्राम, ठीक आहे, संग्राम बॅच जी राहते ही अशा विद्यार्थ्यांसाठी आहे की ज्यांनी जस्ट स्टार्ट केलेलं आहे आणि ती बॅच चालणार आहे पाच महिने, ज्याच्यामध्ये तुमचं प्री प्लस मेन्स तुमचा कव्हर होणार आहे आणि विषय तेच आहेत, सेम चार विषय. कोणते? Economics, geography, polity and history. तर इकॉनॉमिक्स, जिओग्राफी, पॉलिटी, हिस्ट्री हे जे पाच महिने तुम्हाला जर डिटेल शिकायचे असतील, ओके, तर तुम्ही त्या ठिकाणी येऊ शकता संग्राम बॅच. पण ते कुठल्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी हिस्ट्री, जिओग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स यांचा त्यांना जास्त गंध नाही किंवा इकॉनॉमिक्स घेतलंय पुस्तक पण कळत नाही, हिस्ट्री घेतलंय पुस्तक पण वाचायचं कसं कळत नाही, तर अशा विद्यार्थ्यांसाठी ही बॅच आहे ज्याची व्हॅलिडिटी आठ महिन्याची राहते, म्हणजे बॅच घेतल्यापासून पुढचे आठ महिने, आणि फीज त्याची आहे तीन हजार नऊशे नव्याण्णव. पण याच्यावरती आम्ही सिक्स्टी फाय पर्सेंट डिस्काउंट दिला आहे. हे कशासाठी? तर विद्यार्थ्यांना ती चौदाशे रुपयापर्यंत राहावी यासाठी, आणि विद्यार्थ्यांना ओके विद्यार्थ्यांना ही बॅच चौदाशे रुपयामध्ये चार विषय त्यांना भेटावे. एकदम डिटेल असलेली ती बॅच आहे, एकदम झिरो टू हाय लेवलवरती आपण ते घेऊन चाललोय. ती बॅच तुम्हाला चौदाशे रुपयात अफोर्डेबल प्राईजमध्ये ते करतोय. तर त्याच्यासाठी तुम्हाला K G sixty five, okay, K G sixty five हा कोड तुम्हाला कुपन कोड वापरायचा, ठीक आहे. के जी सिक्स्टी फाईव्ह हा कोड तुम्हाला वापरायचा आहे. तर ही जी बॅच आहे ही बॅच ऑलरेडी स्टार्ट झालेली आहे. ह्याच्यामध्ये एक प्रत्येक लेक्चर, प्रत्येक सब्जेक्टचे दहा दहा वीस वीस लेक्चर झालेले आहेत. फक्त तुम्हाला काय करावं लागेल, जेव्हा तुम्ही या बॅचमध्ये याल त्यावेळेस तुम्हाला आधीचे लेक्चर्स आणि आताचे चालू लेक्चर्स असे दोन्ही लेक्चर्सची सांगड घालायची आणि त्याच्यानुसार तुम्हाला अभ्यास सेटअप करायचा आहे. तर ही बॅच लाईव्ह आहे, ही बॅच लाईव्ह आहे चार ते पाच महिन्यात. परत चार पाच महिन्यानंतर परत संग्राम बॅच टू लॉन्च होईल. अशा बॅचेस संग्रामच्या येत राहतील. तर संग्राम हे नाव इथून पुढं कंटिन्यू राहील आणि त्याच्या बॅचेस येत राहतील. तुम्हाला ज्या बॅचमध्ये यायचं त्या बॅचमध्ये या. पण माझा तर रिकमेंड असं आहे, ब्रह्मास्त्र आणि धैर्य बॅच आता कोणी घेऊ नका, ती बॅच जुन्या झालेल्या आहेत, ठीक आहे, डाटा जुना आहे, सगळं जुनं आहे. आता ह्या नवीन बॅचमध्ये सगळा नवीन डाटा मिळतो. तर हे आहे संग्राम बॅच. तर हे अशा विद्यार्थ्यांनी ज्यांचा ह्या विषयांचा गंध कमी, परंतु ज्यांनी हे विषय कव्हर केलेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांसाठी फाईव्ह नाईन्टी नाईनची ही रिव्हिजन बॅच, ज्याला आपण marathon बॅच म्हणू, ती घेऊ. आणि बाकी याच्यातले काही कंटेंट विद्यादान म्हणून आपण रविवारच्या लेक्चरचे किंवा बाकीच्या लेक्चरचे कंटेंट मी कसा शिकवतोय हे वगैरे दाखवणं वगैरे, काही विद्यार्थ्यांचं असतं ना सर डेमो लेक्चर द्या वगैरे वगैरे, तर त्याच्यासाठी आपला kiran guruji नावाचा यूट्यूब चॅनल आहे. त्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तिथं विद्यार्थी पाहू शकतात की guruji कसे शिकवतात, काय आहे, कसं आहे. तर मग ते तिथून तुम्ही बघा, तुम्हाला जर पटलं तर माझ्यासोबत येऊन अभ्यास करा. ओके, ओढून ताडून तर तुम्हाला मी आणणार नाही अभ्यासाला, ओके, नाही याच माझ्याकडं असं मी म्हणणार नाही. तुमची इच्छा, तुम्हाला आवडत असेल माझे कंटेंट किंवा शिकवणं तर या ठिकाणी या. माझी मेथड जी आहे ती बी एस एम मेथड आहे, ब्रेन स्टॉर्मिंग मेथड, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्याला थोडंसं लिहावं लागतं. हां, आणखी एक गोष्ट, प्रिंटेड मटेरियल मी देणार नाही. मी प्रिंटेड मटेरियलच्या पूर्णपणे विरोधातला माणूस आहे. तुमच्याकडे ऑलरेडी पुस्तकं असतात, तुम्ही एक वर्ष झाला अभ्यास करून रिव्हिजन केलेले असतात, वाचलेलं असतं, तर तुमच्याकडचंच पुस्तक जे आहे त्या पुस्तकाला आणि मी शिकवत असलेल्या कंटेंटला तुम्हाला स्वतः मॅच करायचे आणि त्याच्यानुसार अभ्यास करायचे. कारण की बरेचसे विद्यार्थी एक एक दीड दीड वर्ष अभ्यास करतात, वाचन करतात, पण स्वतःच्या नोट्स काढत नाही. तर अशा विद्यार्थ्यांची घाई असते काय, तर सर प्रिंटेड मटेरियल द्या. तर मी त्याच्या पूर्णपणे विरोधात आहे. माझ्या क्लासमध्ये मी प्रिंटेड मटेरियल देत नाही. क्लासला ॲडमिशन नाही घेतलं तरी चालते, पण मी प्रिंटेड मटेरियल देऊन मी तुमच्या बुद्धीचा विकास थांबवू शकत नाही. कारण मला माहिती आहे जोपर्यंत तुम्ही लिहिणार नाही तोपर्यंत पुढे भविष्यात तुमचा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न तुमच्या डोक्यात तयार होणार नाही. मी या मताचा आहे. ठीक आहे, तर अपेक्षा करतो तुम्ही या पद्धतीने विचार कराल माझ्याबाबत पण आणि या बॅचबाबत पण. बरेचशा विद्यार्थ्यांनी मला सांगितलं होतं की बॅचबद्दल थोडंसं सांगा, आणि बॅचबद्दल आज माझ्या मॅनेजरनी सांगितलं होतं की नंतर एखादं लेक्चर घ्या सर स्पेशल, पण मला आजच सांगायची इच्छा होती. ठीक आहे, तर हे झालं तुमची बॅच. उद्यापासून ह्या बॅचचे ॲडमिशन स्टार्ट होतील. जे ऑनगोईंग बॅच आहे राज्यसेवाल्यांची, ती बॅचसुद्धा तुमची सव्वीस सत्तावीसपर्यंत मी कंप्लीट करायचा पूर्णपणे प्रयत्न करेल. उद्यापासून जरा जास्त लेक्चर घेईल, एक्स्ट्रा लेक्चर घेईल, पण मी ते कंप्लीट करेल पटपट पटपट पट. कारण की ते अनायसे एकदम एक्झाम पुढे गेल्यामुळं हा सगळा पॅटर्न फसला ना. ते हे बॅचचा माझा कधी डोक्यात विचारही नव्हता. हे एक्झाम पुढे गेल्यामुळं आलेला विचार आहे आणि ते आपल्याला शंभर टक्के आता साध्य करायचं. आणि ज्यांना कुणाला विद्यादान घ्यायचंय तर त्यांनी सकाळ टायमिंग लक्षात ठेवा रे बाबांनो, विद्यादानाचं किती किती सकाळी कुठे गेलं ते आठ वाजून पंधरा मिनिटं ते तीस मिनिटामध्ये आपण स्टार्ट करतो पॉलिटीचं एम लक्ष्मीकांत सिरीज फ्रीमध्ये. ठीक आहे, एकदम डिटेल चालू आहे. उद्यापासून कॅबिनेट स्टार्ट होते. उद्यापासून कॅबिनेट काय असतं हे समजून घेऊ आपण. त्यानंतर सात वाजून तीस मिनिटांनी तुमचं पॉलिटीचं पी वाय क्यू राहते, तर उद्यापासून फंडामेंटल ड्युटीज चालू होत आहे. आणि अकरा वाजता अकरा वाजून पंधरा मिनिटांनी तुमचं जिओग्राफीचं मॅप रिडिंग स्टार्ट होते. बाकी हे तीन लेक्चर्स तुम्हाला पूर्णपणे फ्री मिळतील. या व्यतिरिक्त जर तुम्हाला माझ्याकडनं शिकायचं आहे तर माझ्याकडे फक्त संग्राम बॅच, ठीक आहे, आणि ही रिव्हिजन बॅच आता इथून पुढे असेल. आणि ज्यांना कुणाला जिओग्राफी ऑप्शनलबद्दल बोलायचे किंवा जिओग्राफी ऑप्शनल संदर्भात विचारायचे त्यांनी seven double eight seven double four eight six three सिक्सवरती contact करा. कारण की ऑप्शनल जिओग्राफीची फीस फक्त पाच हजार सहाशे रुपये आहे. के जी सिक्स्टी फाईव्ह हा कोड वापरला तर तिथं फक्त पाच हजार सहाशे रुपयाला तुम्हाला ऑप्शनल जिओग्राफी मिळते. महाराष्ट्रातली सगळ्यात कमी फीज मी ठेवलेली आहे ऑप्शनलची. मी एवढंच फक्त सांगेल, मी सध्या ऑप्शनलला प्रमोटच नाही करत, कारण की मला माहिती आहे की ऑप्शनलचं मी सध्या अजून स्टार्ट पूर्णपणे नाही केलं. मी एन सी आर टी शिकवतोय तिथं, जे माझे जुने पुराणे पोरं आहेत त्यांना मी सध्या माझं चालू आहे रुटीन, तर त्यांचं काही टेन्शन नाही आहे, ते हँडल तसंही करणार आहेत आणि असंही करणार आहेत. चला, thank you so much. अपेक्षा करतो तुम्ही या सगळ्या गोष्टींमधून नीट काय समजून घेतलं असेल आजच्या. ठीक आहे.
चला ठीक आहे, मला बाकी काय बोलायचं नाही, तसंही मी जास्त आजकाल ओके बोलत नाही आहे, फक्त आज मला बोलावंसं वाटलं. ठीक आहे, thank you. ठीक आहे, जर कुणाचं काय मन बिन दुखलं असेल किंवा ही फीज वगैरे बघून तर माफ करा. ठीक आहे, चला गुड नाईट. <laughs> येस येस, हा जरा लुक थोडासा चेंज केला. <laughs> चला good night, good night, thank you, thank you doctor. Okay okay, भेटू उद्या सकाळी कॅबिनेटला.